Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
राळेगाव येथे ग्रामीण विकास प्रकल्प अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीची बैठक संपन्न. राळेगाव येथे अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ग्रामीण विकास प्रकल्प येथे अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीची पहिली बैठक संपन्न झाली. ग्रामीण भागातील कलावंतांना त्यांचे न्याय हक्क शासनाकडून मान्य करून घेण्यासाठी संघटितपणे प्रयत्नांची पराकाष्ठा करण्याची गरज असून त्याकरिता कलावंतांचे संघटन शक्ती मजबूत करणे यावर चिंतन करण्यात आले. भविष्यात ग्रामीण भागातील पाच हजार कलावंतांचा मेळावा आयोजित करणार येणार असल्याचे मानस या समयी पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. या बैठकीत जिल्ह्यातील अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीच्या पदाधिकाऱ्यांनी कलावंतांना मार्गदर्शन केले. यावेळी गंगाधर घोटेकर यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक युसुफ अली साहेब व अली सय्यद यांनी तर सूत्रसंचालन प्रमोद वारी व आभार प्रदर्शन अशोक कोल्हे यांनी केले. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहोरे.